जय शिवराय उनाड मंडळी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ट्रेकसाठी शूज कसा निवडावा. तर आत्ता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बऱ्याच जणांना अशी अडचण येते की ट्रेक करताना शूची लेस निघणं. तर पाहूयात शूची लेस कशी बांधावी जेणेकरून लेस निघणार नाही. तर उन्हाळ मंडळी, नेहमीप्रमाणे आपण लेस ह्या शूजची क्रिसक्रॉस पद्धतीने बांधतो या प्रकारे, तरीही ती ट्रेक करताना सुटली जाते. तर मग काय करायचं पाहूया पुढे. तर मंडळी, ही लेस आपण सोडत आहोत, ही लेस सोडायची. तर यातून मी दोन हुक आहेत ते सोडून घेतले. त्यानंतर पुन्हा मी याला एक आणि दोन वेळा ज्या सर्जन not म्हणतात याला लॉक केलं. पुन्हा मी या हुकमधून लेस काढली दोन्ही बाजूनी. त्यानंतर पुन्हा क्रॉस करून पुन्हा सेम दोन वेळा म्हणजे सर्जन not प्रमाणे आपण हे लॉक केलं. आणि शेवटचा अँकलवरचा जो आपल्याला लुक आहे त्यातून आपण ही ओन घेतली. First, second, done. आता ही लास्टची नॉट आपण बांधणार आहोत जे पॅकवाली. आता रेग्युलर आपण जे बांधतो त्यानंतर पुन्हा सिंगल सर्जन not आपला बांधायचे आहे आणि आपल्याला व्यवस्थित ताकदीनिशी याला लॉक करून घ्यायचंय. आता हा शूज जो आहे तो एकदम फर्मली मला बसलाय, जो की अँकल सपोर्टसाठी मला खूप व्यवस्थित फील होतोय. सेकंड थिंग, यातून आपल्याला ही लेस आता मी ओढतोय हाताने, बऱ्यापैकी मी नॉर्मली ताकद लावतोय बट he निघत नाहीये. तेव्हा आपल्या ट्रेक करताना सुद्धा ही लेस सुटली जाणार नाही, नक्कीच सुटली जाणार नाहीये आणि आपला ट्रेक हा व्यवस्थित आनंददायी बनेल.